श्लोक 25वा. दैवमेवापरे यज्ञे योगिनः पर्युपासते ब्रह्माग्नावपरे यज्ञे यज्ञेनैवोपजुह्वति. अर्थ, कोणी कर्मयोगी देवताविषयक यज्ञ करतात आणि कोणी ब्रह्मरूप अग्नीत यज्ञद्वारे यज्ञाचेच यजन करतात. विवरण. मागील श्लोकात ब्रह्मयज्ञ म्हणजे सर्वत्र ब्रह्मदर्शन होऊन आपपरभेद नाहीसा होणे असा अर्थ सांगितला आहे. यातूनच इतरांच्या कल्याणासाठी आत्मसमर्पण करणे व यजमान, अग्नी, ऋत्विज, हवन सामग्री असे सर्वच ब्रह्मरूप असल्याचा अनुभव करणे असे सांगितले आहे. या श्लोकात देवयज्ञाचा विचार सांगितला आहे. कर्मयोगी असा देवयज्ञ करतात. कर्मयोगी म्हणजेच शास्त्रोक्त कर्म कुशलतेने करणारा. हे योगी देवतांचे उद्देशाने संगतीकरण म्हणजेच दानात्मक यज्ञकर्म करतात. माणसाचे जीवन देवतांच्या संगतीकरणावर अवलंबून आहे. भूमी व जल या दोन देवता आहेत. यांचे संगतीकरणाने बीजाचा वृक्ष होतो. त्याचे फळ खाऊन माणूस तृप्त होतो. यज्ञात विविध पदार्थांचे हवन केले जाते. त्यात सूर्य, अग्नी, वायू, भूमी इत्यादींचा संबंध येत असतो. या सर्वांचे संगतीकरण घडून माणूस सुखी होतो. कर्मयोगी देवतोद्देशाने यज्ञ करतात व त्यापासून शुभ फल मिळवतात. समाजात विविध प्रकारचे लोक आहेत, जसे ब्राह्मण, क्षत्रिय, व्यापारी, कारागीर हेही सर्व देवच आहेत. यांचा सत्कार करणे आणि यांचे संगतीकरण करणे आणि याच गोष्टीमुळे राष्ट्र चालते आणि तेथील सर्व समाजाचे कल्याण होते. पूर्वीचे काळी विविध प्रकारचे यज्ञ संगतीकरणासाठी होत असत. नरमेध नावाचा यज्ञ माणसाचे संगतीकरणासाठी आहे. राजसूय यज्ञ राजाची निवड म्हणजे राजाला योग्य अधिकारी प्राप्त होण्यासाठी असे. गोमेध म्हणजे गायीचा महोत्सव. असा विविध यज्ञांचा अर्थ ध्यानी घेतला तर त्याचा उद्देश एकच होता, लोककल्याण. आणि लोककल्याणासाठी केलेले प्रत्येक कार्यच देवयज्ञ आहे. मात्र आजकाल देवयज्ञाचा एक भाग हवनरूपाने शिल्लक राहिला आहे. पूर्वोक्त पद्धतीने विचार केला तर खऱ्या देवयज्ञाची कल्पना येते.
देवाला म्हणजे त्या त्या देवतेला प्रसन्न करून घेण्यासाठी हल्ली यज्ञ केले जातात. म्हणजे गणेशयाग, नवचंडी, शतचंडी, विष्णुयाग, दत्तयाग असे अनेक प्रकारचे याग केले जातात. यामध्ये त्या त्या देवतेची पूजा अर्चा आणि त्या देवतेसाठीचे हवन इत्यादी क्रियांचा समावेश असतो. देवासाठी काही करणे हा देवयज्ञ झाला. स्वतःसाठी कोणतीही इच्छा मनात न धरता, देवाकडे काही न मागता केवळ भगवंतासाठीच यज्ञ करतात तो देवयज्ञ. तेथे ब्रह्माचा आविष्कार असतो. तेथे तेज व शक्ती असते. अग्नी, सूर्य ही त्याचीच रूपे आहेत. प्रत्येक प्राणीमात्र हा सुद्धा त्याचाच आविष्कार आहे. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रितः. म्हणून प्रत्येक प्राणीमात्राचे ठिकाणी भगवंत पाहावा. म्हणून माऊलींनी तर सांगितलंय की जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत. आणि मग या प्राणीमात्रांसाठी जे काही केले जाईल ते सर्व ब्रह्मालाच मिळते. तो एक यज्ञच होईल. म्हणून झाडांना पाणी घालणे, पशुपक्ष्यांना भुकेल्या जीवांना खाऊ घालणे, दीन दुबळ्यांची सेवा करणे हे सुद्धा एक यज्ञकर्मच आहे. ते ब्रह्मासाठी होत असते. अहम ही सर्व यज्ञानाम भोक्ताच प्रभुरेवच. हा ब्रह्मयज्ञ श्रेष्ठ असाच आहे. स्वतःचे कामनापूर्तीसाठी विशिष्ट देवाला प्रसन्न करून घेण्याच्या देवयज्ञापेक्षा तो खूपच श्रेष्ठ आहे. म्हणून साधकाने निष्काम कर्म करावे आणि तोच खरा देवयज्ञ होतो असे लक्षात घ्यावे. धन्यवाद.